खाली पायामध्ये दुखतंय, टाचा दुखतायत, पंजामध्ये खाली पायाच्या पंजामध्ये सारखं दुखत राहतंय, सारखं ठणक लागतोय, त्यासाठी साधा सोपा असा मस्तपैकी घरगुती व्यायाम सांगणार आहे मी तुम्हाला. दररोजच्या दररोज केल्याने आपल्या पायामध्ये दुखणं, टाचेचे हाड वाढणं, टाचेमध्ये दुखणं, हिल्सपूर येणं, त्याच्यामध्ये प्लॅन्टर फेशियाटिस सारखा त्रास होणं, असले जर का आपल्याला काही त्रास होत असतील, सारखे बरेचसे लोक मी पाहतो टाचा दुखतात, पाय दुखतात, सारखे तळवे दुखतात, असले प्रकार होतात. याच्यासाठी हा सुंदर सोपा छोटासा असा व्यायाम आहे. तर करायचं काय आपण पाहूया. तर ह्याच्यामध्ये आपण पाय पुढं आणि मागं ह्या पद्धतीने अशा पद्धतीने व्यायाम करायचे. थोडं जवळ घेऊन दाखवा, पुढं आणि मागं ह्या पद्धतीने आपल्याला हे छोटे छोटे अशा पद्धतीने असे व्यायाम करायचे. साधारणतः शंभर वेळेस सकाळी आणि शंभर वेळेस संध्याकाळी करायचे. तर ह्याच्यामुळं कुठल्याच प्रकारे आपल्याला जे आपले जे पायाचे तळवे घोटे जे दुखतात तर हे सगळे बरे झालेले आपल्याला दिसून येतील. तर ह्या पद्धतीने जर का आपण पायावरती जर का छोटे छोटे व्यायाम चालू करायला चालू करून टाकले तर अँकलमध्ये दुखणं, घोट्यामध्ये दुखणं, तळव्यामध्ये दुखणं, हाड वाढल्यासारखं जाणवणं, पायाला सूज येणं, घोट्यांना सूज येणं हे कमी व्हायला सुरुवात होणार आहे. एकच प्रिकॉशन घ्यायचं, कोणाला फ्रॅक्चर वगैरे असेल तर अशा पेशंटनी असं करू नये. फारच पाय वाकडे तिकडे झालेले असतील तर अशा पेशंटनी हे करू नये. दुसरी एक गोष्ट सांगतोय, फार सुंदर आणि घरगुती उपाय. आपलं जे रुईचं जे पान असतं तर रुईचं पान घ्यायचं, तिळाचं तेल घ्यायचं, तिळाचं तेल तव्यावरती टाकायचं किंवा रुईच्या पानाला दोन्ही साईडनी तिळाचं तेल लावून घ्यायचं आणि ते पान तव्यावरती भाजायचं. थोडंसं असं लाल खरपूस जर का झालं, जाळायचं नाही ते पान, थोडंसं थोडंसं लालसर झालं, जर गरम झालं मस्तपैकी तर चटका सहन होईल असं हाताला किंवा पायाला चटका सहन होईल एवढं थोडंसं गार करायचं, टाचेला लावायचं, आपल्या टाचेभोवती लावायचं आणि त्याच्यावरती मोजा घालून घ्यायचा. रात्रभर राहू द्यायचं ते पान आणि सकाळी काढून टाकायचं. किंवा छोट्याशा फडक्याने तुम्ही ते पायाला बांधूही शकता किंवा मोजा घालून तो तुम्ही रात्रभर पायाला ठेवू शकता. तुमच्या तळ पायाला दुखतंय किंवा टाचेला दुखतंय, सात दिवस रेग्युलर करा. ह्याच्यामुळं आपली टाचदुखी, पायदुखी, घोट्यामध्ये दुखणं हे बऱ्यापैकी कमी झालेलं तुम्हाला आढळेल. परत एकदा सांगतो करायचं कसं. रुईचं पान घ्यायचं, आपल्या कुडं सुद्धा कुडं पण भेटते रुई, फार चांगली अशी रुईचे जे पानं असतात ते घ्यायचे. रुईचं पान कसं आहे माहीत नसेल तर गुगलवरती सर्च करा रुईचं पान, तुम्हाला लगेच दिसून येईल. ते पान घ्यायचं, त्याला तिळाचं तेल लावायचं दोन्ही साईडनी, त्याला भाजायचं म्हणजे तव्यावरती गरम करायचं आणि ते चटका सहन होईल असं असं आपल्या टाचेवरती लावून द्यायचं किंवा पायावरती लावायचा आणि त्याला बांधून घ्यायचं किंवा मोजा त्याच्यावरती घालून द्या. रात्रभर राहू द्या, सकाळी उठलं का फेकून द्यायचं. दररोजचं नवीन पान घ्यायचं, सात दिवस दररोज रात्री झोपताना करायचं. शंभर टक्के पायाला हा फरक जाणवणार. पायामध्ये टाचदुखी, पायदुखी, ठणकणे, दुखणे, मुरगळणे, सूज येणे सगळ्या गोष्टी बरे झालेले तुम्हाला आढळतील. आपल्याला अजूनही असं जर का काही त्रास होत असतील तर आपलं डॉक्टर Tanveer Deshmukh या नावाने यूट्यूब चॅनल आहे, ह्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही बरेचसे व्हिडिओज पाहू शकता आणि आरोग्यपूर्ण जीवन जगू शकता.